नमस्कार, महासागराच्या खरी खरीमध्ये मी कोकिळा पराते आपले स्वागत करते. नीलम नावाचे एक रत्न असते. ते रत्न लोक अंगठीत घालून धारण करतात. आता प्रत्येक गोष्टीची डुप्लिकेट तयार होत असतेच, तशीच नकली नीलम रत्नेही तयार झालेली आहेत. असेच एक नकली नीलम रत्न साहित्य संमेलनाच्या असली व्यासपीठावर अवतरित झाले. व्यासपीठाच्या सोन्याच्या अंगठीत कोंदणात हे रत्न बसवल्यावर हे असली नसून नकली रत्न होते असे पारख केल्यावर दिसून आले. आम्ही हे विधान अगदी जबाबदारीने करीत आहोत. Neelam Gorhe या कोठे कोठे होत्या, त्यांनी कोठे कोठे काय काय केले, किती पक्ष बदलले, त्यासोबतच त्यांनी आपला राजकीय अजेंडा कसा कसा बदलला हे जगजाहीर आहे. प्रकाश आंबेडकरांच्या तत्कालीन रिपब्लिकन पक्षात त्यांना मानाचे पान होते, पण नंतर त्यांनी शिवसेनेत उडी मारली. शिवसेनेत असताना त्यांच्याकडे बडे अधिकार होते. त्यांना त्या शिवसेनेने चार वेळा आमदारकी दिली. आपल्या मातोश्रीपेक्षा बांद्रा पूर्वेतील मातोश्री त्यांना अधिक प्रिय झालेली होती. मातोश्रीवरील त्यांच्या कला नगरानगरात प्रसिद्ध होत्या. अशा या Neelam Gorhe यांनी आता खाल्ल्या मिठाला ना जागता नको त्या व्यासपीठावर नको ते भाष्य करण्याचा वाह्यातपणा कशाला केला हेच समजत नाही. या नीलमबाईंचे साहित्यात स्थान कोणते आहे? साहित्याच्या या सरहदीवर न हारता न जिंकता त्यांनी कशी काय उडी मारली ते साहित्य संमेलनाच्या विद्वान अध्यक्षा तारा भवाळकर यांनी ठरवावे. आपण कुठे काय बोलावे याच्या भान नसताना हे जे वक्तव्य केले जाते त्याला गंभीरपणे विचारात घ्यायचे नसते. पण आपण ज्या ताटात खाल्ले त्या ताटात थुंकताना या सर्वपक्षीय नीलमबाईंनी जनाची नाही निदान मनाची तरी बाळगायला हवी होती. एकेकाळी उद्धव ठाकरे यांचे गुणगान करताना मराठी भाषेतील ज्या ज्या लोणकढ्या तुपाच्या बरण्या असतील त्या पालथ्या घालण्याचे काम या नीलमताईंनी अनेक वेळा केलेले आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळत होते, हे त्यांचे मत त्यांनी शिवसेना एकसंध असताना कधीतरी व्यक्त केले होते काय, किंवा अनेकांच्या नियुक्त्या Neelam Gorhe यांच्या शिफारशीने झाल्या तेव्हा त्यांना अर्ध्या किंवा पाव मर्सिडीज पैकी काहीतरी मिळालेच असेल असे कोणी म्हटले तर त्यात वावगे काय. नीलमताई ज्या कार्यक्रमात बोलल्या त्याचे शीर्षक होते असे घडलो आम्ही. मात्र आम्हाला तरी असे वाटते की त्या कार्यक्रमाचे नाव असे बिघडलो आम्ही करायला हरकत नव्हती. ज्या अर्थी त्याच म्हणतात की पद मिळवण्यासाठी हे सर्व करावे लागते, मग त्यांनीही ते ते केले असेल असे जर कोणी म्हणाले किंवा आरोप केला तर त्याला नीलमताईंची उत्तर काय आहे? शिवसेना स्थापन झाल्यावर शिवसेनेचा डंका चोहीकडे वाजत होता. मुंबई हा तर शिवसेनेचा बालेकिल्ला. आता मुंबईत होणाऱ्या शिवसेनेच्या मेळाव्यात कोण येत होते आणि कोण येत नव्हते याची चर्चा करण्यासाठी दिल्लीच्या साहित्य संमेलनाला जायचे असेल तर अशा वेळेला हात जोडण्याशिवाय आमच्या समोर पर्याय दिसत नाही.
नीलमताईंच्या या विधानावर शिवसेनेतील इतर आमदारांनी अजून तरी आपले मत व्यक्त केलेले नाही. म्हणजे अशा अनेक व्यक्तींनी दोन दोन मर्सिडीज दिलेल्या असतील तर त्या मर्सिडीज मातोश्रीमध्ये ठेवण्यासाठी एखादे मोठे दालन उभारावे लागले असेल. नीलमताईंच्या या साहित्यिक विधानाबद्दल त्यांना साहित्य अकादमीने त्यांच्या नावावर एकही पुस्तक नसले तरी पुरस्कार द्यायलाच हवा. आज पत्र परिषद घेऊन शरद पवार यांनी जाहीर नाराजगी व्यक्त केलेली आहे. पवार साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे हे मूर्खपणाचे विधान आहे, पण आम्हाला या विधानात जराही मूर्खपणा दिसत नाही. आम्हाला असे वाटते की हे अत्यंत शहाणपणाचे विधान आहे. आता हा शहाणपणा केवळ एक शहाणपणामधून आलेला नसून हा दीड शहाणेपणा आहे. नीलमताईंनी साहित्य संमेलनात जाऊन दिल्लीच्या साहित्य संमेलनात जी काही शोभा आणली त्याबद्दल त्यांना वि दा करंदीकर यांच्या नावाचा पुरस्कार देण्यास हरकत नाही. आमच्या या शिफारशीची कोणीतरी कदर करेल तशी आमची अपेक्षा आहे. ताई, क्षोभ नसावा ही विनंती. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.